नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यूट्यूबच्या माध्यमातून गणिताची आवड निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो मित्रांनो. आणि त्यानिमित्तानं आज आपण अशाच एक प्रकारचा नवीन आणि गणिताबद्दल आवड निर्माण करणारा आणि आपल्याला सुद्धा गणित एवढं सोपं असतं का गुणाकार पद्धती, तर ही आपल्याला सुद्धा आवड निर्माण करणारा हा व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत. तर मित्रांनो, तर आजचा विषय आहे आपला तर 5 ने गुणने. जर आपली 2 अंकी संख्या, 3 अंकी किंवा 4 अंकी संख्या जर असेल आणि त्याला जर आपण 5 न जर गुणायचं असेल मित्रांनो, तर आपण 2 सेकंदाच्या आतमध्ये आपण उत्तर काढू शकतो, ते पण एकदम सोप्या पद्धतीनं. तुम्ही म्हणाल की हे 2 सेकंदात शक्य आहे काय, तर नक्कीच मित्रांनो हे 2 सेकंदामध्ये सुद्धा शक्य आहे. आणि आपण कसं करायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला सराव पण लागणार आहे. फक्त निरीक्षणपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि नक्कीच माझ्या यूट्यूब लाईकला शेअर, लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, एखाद्या संख्येला 5 न गुणायचं. उदाहरणामध्ये आपण पकडूया 4, 6, 8 आणि 2 गुणिले 5. या संख्येला आपण 5 न गुणायचं. आता 5 न गुणताना आपण काय करतो, 5चा पाढा 2पर्यंत म्हणतो आणि अशा पद्धतीने आपण करतो. पण हे आपण 2 सेकंदामध्ये सोडू शकतो मित्रांनो. कसं काय, तर पहा, तर जी संख्या दिली आहे तर त्या संख्येचा आपण काय करायचं आहे, अर्धे करत जायचं आहे. समजा इथे 4 आहे, 4च्या अर्धे 2, इथे आहेत 6, 6च्या अर्धे 3, त्यानंतर 8, 8च्या अर्धे 4, त्यानंतर पहा इथं आहे 2, 2च्या अर्धा 1 आणि फक्त याच्या पुढे काय लावायचं आपल्याला एक 0 लावून द्यायचा. बस झालं मित्रांनो उत्तर. आपलं कॅल्क्युलेटर काढा आणि कॅल्क्युलेटरच्या मदतीने पाहू शकता की आपलं उत्तर निश्चितच एवढं येईल. त्याचप्रकारे याच्यानंतर दुसरा पहा गणित, आपण 8624 गुणिले 5, या ठिकाणी 8च्या अर्धे 4, 6च्या अर्धे 3, 2च्या अर्धा 1, 4च्या अर्धे 2 आणि पुढे 0 लावला की आपल्याला हे काय होईल, उत्तर मिळून जाईल मित्रांनो. नक्कीच तुम्ही पहा की तुमचं गुणाकार 5 गुणून सुद्धा एवढंच आलं पाहिजे. पण आता तुम्ही म्हणाल सर या तर तुम्ही सगळ्या समच संख्या घेताय, बरोबर की नाही, म्हणून हे आपल्याला करणं सोपं जातं. ही एक कंडिशन झाली मित्रांनो. दुसरी पण कंडिशन अशीच आहे. तर विषम संख्या आल्याच्या नंतर काय करायचं, तर पहा ती सुद्धा पद्धती आपल्याकडे आहे मित्रांनो. समजा एखादी तुम्हाला संख्या दिली 4, 7, या ठिकाणी 6 आणि 8 गुणिले 5, याला आपल्याला गुणायचं. तर इथं सुद्धा तीच पद्धती वापरायची आहे. पहा, 4च्या अर्धे 2, इथं आले 7. आता 7च्या अर्धे कसे करायचे? तर 7च्या अगोदरची समसंख्या घ्यायची. 7च्या अगोदर काय असते? 6. 6च्या अर्धे किती? तर 3. म्हणजे इथं काय राहिला? एक शिल्लक राहिला, तो पुढं आला. इथं किती झाले? 16 झाले. 16च्या अर्धे किती? तर इथं 8. आणि 8च्या अर्धे किती? तर 4. आणि इथं काय झाले? 0. झालं उत्तर. तुम्ही कॅल्क्युलेशन सुद्धा करून बघा. नेक्स्ट अशाच पद्धतीचं आपण दुसरं गणित घेऊ. समजा 5 4 3 6, याला सुद्धा आपण 5 न गुणूया. बा 5. आता 5च्या अर्धे होतील काय? नाही होत. म्हणून 5च्या अगोदरचा अंक किती आहे? 4. 4च्या अर्धे किती? 2. इथे 1 उरला, तो पुढे आला. इथे झाले 14. 14च्या अर्धे 7. इथं 3. 3चे 2 भाग होतात काय? नाही होत. म्हणून 3च्या पाठचा अंक म्हणजे 2, समसंख्या आहे ती, तर 2चे 1, इथं 1 शिल्लक राहिला, इथं झाले 16. 16तून 8 अर्धे त्याचे आणि याच्या पुढे 1 0 लावला, तर अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर करता येईल. आता ही झाली या ठिकाणी दुसरी कंडिशन. पण बऱ्याचदा असं होईल की आता इथं शेवटी समसंख्या आली आहे, पण शेवटी जर विषम संख्या आली तर त्याच्यासाठी सुद्धा आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी आपण पाहू शकता 5 6 8 आणि 7 गुणिले 5. सेम पद्धती वापरायची आहे, फक्त निरीक्षण करा. तर 5, 5च्या अर्धे होत नाही, त्याच्या मागचा अंक 4, 4च्या अर्धे तर 2, 1 उरला, इथं 16 झाले. इथं 16, 16च्या अर्धे 8, त्यानंतर 8, 8च्या अर्धे 4 आणि त्याच्या पुढे पहा मित्रांनो आता इथं शेवटी आला 7. 7च्या अर्धे होतील काय? नाही होणार. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचे, 7च्या पाठचा अंक म्हणजे किती? 6, 6च्या अर्धे 3 आणि याच्या पुढं आता आपण 0 लावायचा नाही, इथं 1 शिल्लक राहिलाय, बरोबर की नाही. आणि आपण ज्यावेळेस भागाकार करतो इथं दशांश दिला तर इथं 10 होतात मित्रांनो, म्हणजे 10च्या अर्धे किती, तर इथं पुढं 5 लावायचे. आणि हे पहा आता आपलं गणित. तसं दुसरं पण गणित पहा, 2 3 5 इथं 9 गुणिले 5. पुन्हा पहा, 2चा अर्धा 1, 3चे अर्धा होत नाही, 2 होत नाही, म्हणजे याच्या पाठचा अंक 2, दोनातून अर्धा 1, 1 उरला, इथे झाली 15, 15च्या पाठचा 14, कारण 15चे 2 भाग होत नाही, 14च्या अर्धा 7, पुन्हा 1 आला, इथे झाला 19, 19च्या पाठचा 18, 18च्या मागचे 9 आणि त्यानंतर इथं 1 शिल्लक राहिला, 1 शिल्लक राहिला, म्हणजे या ठिकाणी 10चे अर्धे 5 करायचे आपण.
म्हणजे एकाऐवजी आपण काय घ्यायचं या ठिकाणी 5 घ्यायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो याचं सुद्धा उत्तर आपल्याला काढता येईल. तर अशा प्रकारे आपण 5 न गुणून लवकरात लवकर 2 सेकंदात उत्तर कसं काढू शकतो अशा वेगवेगळ्या प्रकारची गणित या ठिकाणी अभ्यासले आहे. आणखी एक प्रकारचं तुम्हाला यामध्ये गणित येऊ शकते मित्रांनो. तर समजा उदाहरणामध्ये तुम्हाला 40 60 असं जर एखादं गुणाकार आलं तर 0 आल्याच्या नंतर या परिस्थितीला काय करायचं, तर इथं 40 आहेत तर 40च्या अर्धे इथं आपण 20 घ्यायचे आणि इथं आहे 60 आणि 60च्या अर्धे काय करायचे इथं आपण तर 30 घ्यायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणितासाठी आपण 5 कमीत कमी वेळेमध्ये हा गुणाकार आपण सोडवू शकतो. तर अशा प्रकारे आपण आज 5 ने गुणने ते पण 2 सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. तर निश्चितच आपल्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची गणितं तयार करायला प्रेरणा द्या, स्वयंस्फूर्तीनं ते विद्यार्थी आपले पुढे गणित सोडवतील. निश्चितच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.